कथेचं नाव आहे मी तुझी वाट पाहते. टेबलावरच्या त्या पत्राकडं पुन्हा पुन्हा माझी नजर वळते. हातातलं काम थांबतं, मन सैरभैर होतं. शाल्मलीनं असं का केलं? तिनं चूक केली का? तिला स्वतःचं आयुष्यच नाही का? तिला जगण्याचा हक्क नाही का? एक स्त्री असूनही तिच्या बाबतीत मी नाईलाजानं कठोर झाले होते. स्त्रीचं स्वातंत्र्य, तिचे हक्क या सगळ्यापेक्षा मला मनोजचं भवितव्य अधिक महत्त्वाचं वाटतंय. मी पुरी भांबावले आहे. या पत्राचं मी काय करू? यातला मजकूर मनोजला कसा आणि कोणत्या शब्दात सांगू? मी जे काही त्याला सांगणार होते त्यानं त्या कुमारवयातल्या मुलाच्या मनाच्या कशा चिंध्या चिंध्या होणार होत्या ते मी कल्पनेनं सुद्धा डोळ्यापुढं उभं करू शकत नव्हते. खरं तर शाल्मलीनं हा मजकूर मला कळवून मला धर्मसंकटातच टाकलं होतं. मनोजपुढं हे सांगणं आणि त्याला सावरणं, पटवून देणं ही माझीच परीक्षा होती. गेल्या दहा वर्षात मनोजचे आणि माझे अगदी निकटचे संबंध आले होते. रक्ताच्या नात्यानं नसले तरी मी धर्मानं मी त्याची आईच होते. शाल्मलीची मैत्रीण म्हणून गेल्या दहा वर्षातल्या सगळ्याच घटनांना मी साक्षीदार होते. हळूहळू साक्षीदाराची माझी भूमिका मागे पडली होती आणि मी त्यातला एक महत्त्वाचा घटक बनले होते. मनोजच्या पप्पांनी दुसरं लग्न करायचं ठरवलं आणि शाल्मलीच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी झाली. अडनीड वय, माहेरचा आधार नाही, आर्थिक स्थैर्य नाही आणि मुलगा आईला जोडलेला, आघात सहन न करण्याच्या कोवळ्या वयातला. पुढं काय चं प्रश्नचिन्ह घेऊन शांकित बावरलेल्या मनानं शाल्मलीनं मुंबई सोडली. सोडली म्हणण्यापेक्षा तिला सोडणं भाग पडलं, तसं तिला बजावलं गेलं. शाल्मली स्वतःहून काय अन कोणता निर्णय घेऊ शकणार होती? ब्रिजभूषणसारख्या धनिकाशी वैर घेऊन तिला परवडणार नव्हतं. तुझ्या पोटगीची आम्ही नीट व्यवस्था करू, पण मुलगा आमच्याकडे राहील, असं त्याने स्पष्ट शब्दात सांगितलं होतं. घटस्फोटाच्या अर्जावर सही करायला लावली होती. हरवल्यासारखा चेहरा घेऊन शाल्मली माझ्या दारात उभी होती. पूर्ण विचार करून मी तिला म्हटलं, शामी, मातृप्रेम, हक्क वगैरे गोष्टी बाजूला ठेव. आधी जगणं महत्त्वाचं. या माणसाशी टक्कर द्यायला आपल्याजवळ बळ नाही. त्यातून मनोजच्या भवितव्याचा विचार कर. नोकरीत कुठेतरी पाय घट्ट रोवल्याशिवाय तू त्याला कुठे नेणार आहेस? तुझ्याबरोबर त्याचीही फरफट होईल. तो तिथं सुरक्षित असेल, प्रतिष्ठेत वाढेल, शिकेल, मोठा होईल. त्याच्या भल्यासाठी तू तुझं मन आवर.
शाल्मलीनं माझं ऐकलं. काळजावर दगड ठेवून तिनं मुंबई सोडली. मनोजवर लक्ष ठेवण्याची तिनं मला शपथ घातली होती. या दहा वर्षात मी मनासाठी काय केलं नाही? बापाविषयीचा द्वेष आणि आईबद्दलची अपार करुणा यानं तो पिचून गेला होता. त्या किशोरवयातल्या मुलाला एकाकीपण जाणवू न देण्यासाठी, अविचारांपासून दूर ठेवण्यासाठी, मानसिक बळ देण्यासाठी मी माझ्या सर्व शक्ती पणाला लावल्या होत्या. शाल्मली दर दिवाळीला आणि मे महिन्यात रजा घेऊन यायची. माझ्याकडे राहायची. मुलाला डोळ्यात साठवायची. त्या काळात तो राहायला माझ्याकडेच असायचा. शाल्मली म्हणायची, तू त्याची फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड आहेस. मी त्याला फक्त जन्म दिला, पण तूच त्याची खरी आई आहेस. हळूहळू मी मनोजमध्ये गुंतत गेले. त्याचं स्वत्व मारलं जाऊ नये म्हणून धडपडत राहिले. त्याची आई, बाप आणि गुरु या तिन्ही भूमिकातून मी त्याला घडवत गेले. तसाच विचार केला तर जन्म देणं वगळून मनोज हे माझं क्रिएशन होतं. आज सोळा सतरा वर्षांच्या मनोजकडे आम्ही दोघी अपेक्षेनं बघत होतो. मनोज देखणेपणात आईवर गेला होता आणि वडिलांच्या प्रतिष्ठेने त्याला एक प्रकारचा आत्मसन्मान प्राप्त करून दिला होता. तो हुशार तर होताच, पण परिस्थितीनं त्याला अधिक शहाणा केला होता. आपल्याला शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, त्या वाचून आईच्या आयुष्याची ही कोंडी फुटणार नाही याची त्याला जाणीव होती. या वर्षीचा निकाल पदरात पडल्यावर तो उच्च शिक्षणासाठी परदेशात जाणार होता. मग मी आणि शाल्मली मुक्त श्वास टाकणार होतो. आणि अचानक हे पत्र आलं होतं. तिने लिहिलं होतं, खूप विचार करून मी हे लिहिते आहे. जे काही घडलं आहे किंवा घडणार आहे ते मनाला इथंच कळलं पाहिजे. तिकडं गेल्यावर त्याला कुठलाही शॉक देण्याची माझी इच्छा नाही. तो आता मॅच्युअर आहे, त्यानं आईला समजून घ्यायला हवं. या बाबतीत तू पुन्हा एकदा माझ्या पाठीशी उभी राहशील याची मला खात्री आहे. त्या विश्वासानंच हे पत्र मी तुला लिहिते आहे. शाल्मली दुसरं लग्न करणार होती. तिने पुन्हा लग्न करणं हे पाप नव्हतं, गुन्हा नव्हता, ही माणसाची गरज आहे. आजवर जे तिनं सहन केलं होतं ते तीच करू शकत होती. सगळ्या संसारावर तुळशीपत्र ठेवून रिकाम्या हातानं आणि रिकाम्या मनानं ती बाहेर पडली होती. ब्रिजभूषणशी लग्न ठरायला तिचं ते तारुण्य कारणीभूत ठरलं होतं. तेच आता पावलोपावली तिला शाप ठरणार होतं.
अनुभवाचे चटके सोसत तिनं दहा वर्ष काढली होती. आता उघड्या डोळ्यांनी आणि विचारपूर्वक तिनं लग्न करायचं ठरवलं होतं. मुलगा शहाणा होईपर्यंत, मोठा होईपर्यंत तिनं व्रतस्थ दिवस काढले होते. स्वतःच्या सुखाचा कधी उच्चारही केला नव्हता. आणि आता अचानक हातातोंडाशी घास आला असता ती आपला निर्णय सांगायला निघाली होती. मी तिला दोष देऊ, चूक म्हणू कोणत्या आधारावर? पण हे मनोजच्या गळी कसं उतरवू? त्याचं जग म्हणजे आई. तिच्या बाबतीत कुठलीच तडजोड स्वीकारायला तो तयार झाला नसता. वाईट हे होतं की हे सगळं सांगण्याचं पाप मला करावं लागणार होतं. मी त्याला उद्याची स्वप्न दिली होती. आता मीच त्याला आयुष्याचा व्यवहार पटवून देणार होते. कठीण होतं सगळं. आईचं पत्र आलंय? मनोजनं दारातूनच विचारलं. हो, आधी थोडं खाऊन घेतोस का? मला आधी पत्र द्या ना दीदी. देते रे मना, आता तू मोठा झालायस, शहाणा आणि समंजस. तुझा रिझल्ट लागला. दीदी, हे सगळं आजच आणि आत्ताच का सांगता आहात? काही वाईट बातमी? दीदी, माझी आई बरी आहे ना? काय झाले आईला? सांगा दीदी. आई अगदी खुशाल आहे. मी काय म्हणते ते डोकं ठिकाणावर ठेवून ऐक मनोज. तुझी आई काय? काही नाही. हे पत्र तूच वाच. मनोजच्या हातात पत्र देऊन मी आत निघून गेले. त्या क्षणाला त्याच्यासमोर उभं राहण्याचं धाडस मला नव्हतं. चहाचा कप घेऊन मी बाहेर आले तेव्हा मनोज शून्य नजरेनं त्या पत्राकडे पाहत होता. त्याच्याजवळ जात मी हळू हाक मारली, मना, मना, तुझं मन मला समजू शकतं, पण तू थोडा शामीचाही विचार कर. तिचं खूप चुकलं का रे? न्याय देणारा किंवा शिक्षा करणारा मी कोण? आईबापाला नको असलेला मी एक निराधार मुलगा आहे. मलाच समजून घेणारं कुणीतरी मला हवंय. मला कुणावर तरी खूप प्रेम करावंसं वाटतं. कुणीतरी माझं, माझ्या हक्काचं असावंसं वाटतं. कुणापुढे तरी मनातलं सगळं सांगावंसं वाटतं. बाबानं दुसरं लग्न केलं तेव्हा आई माझी होती. वर्षातून दोनदा का होईना मी तिला भेटत होतो, हक्कानं भेटत होतो. माझं सगळं सांगत होतो. बक्षीस मिळाल्याचं, भाषण केल्याचं, शाबासकी मिळाल्याचं, बेस्ट कॅन्डिडेटचा सन्मान मिळाल्याचं. किती गोष्टी सांगायच्या असतात आईला, ते आता कुणापुढे सांगू? मना, तू खूप भावूक झालायस म्हणून असं बोलतोयस. जरा विचार कर मना. वडिलांना त्यांचं माणूस मिळालं, आईला या वयात आधार नको, आपलं माणूस नको?
दीदी, मी एवढा मोठा सहा फूट उंच मुलगा तिला दिसलो नाही? मी उद्या नोकरी करून तिला विश्रांती दिली नसती, आधार दिला नसता? कसा बोलतोस मना? अरे हा आधार काय फक्त आर्थिक किंवा शाब्दिक असतो का रे? हा आधार मानसिक असतो. या वयात गेल्याशिवाय नाही कळायचं तुला. उद्या तुझं एखाद्या मुलीशी प्रेम जमेल, तुझं लग्न होईल, तुम्हा दोघांचं जग वेगळं होईल. आई पुन्हा एकटी एकाकी पडेल. गेली दहा वर्ष आई तुझ्यासाठी हे एकलेपण सहन करते आहे. तिने आणखी किती वर्ष? जन्मभर जन्मभर मी तिच्याबरोबर राहायला तयार आहे, तिची सुखदुःख शेअर करायला तयार आहे. पण आईनं दुसरं लग्न करणं, दुसऱ्या पुरुषाची होणं, शी, मला कल्पनाच सहन होत नाही. दीदी, आईच्या जागी तुम्ही असतात तर? ठाऊक नाही मला मी नक्की काय केलं असतं. पण मना, आईला चांगली सोबत मिळत असेल तर तिनं दुसरं लग्न करण्यात काहीही गैर नाही. बायका पुढं आयुष्यात फार एकाकी पडतात रे, निराधार केविलवाण्या होतात. आणि मुलं, मुलांचं काय? बाप आपल्या नव्या संसारात, आई आपल्या नव्या जोडीदाराला समजून घेण्यात. सांगा दीदी, मुलांचं काय? त्यांना कुणी समजून घ्यायचं? त्यांना कुणी मायेचा उबारा द्यायचा? का प्रेमाची भीक मागत केविलवाणं होऊन त्यांनी दारोदारी भटकायचं? दीदी, प्रत्येक जण स्वतःचा विचार करतो. कधी कधी वाटतं ती एकत्र कुटुंब होती ती बरी होती. मुलांना आजी आजोबांचं तरी प्रेम मिळायचं. या तुमच्या स्वातंत्र्याच्या स्त्रीमुक्तीच्या थोतांडानं स्त्री किती सुखी झाली मला ठाऊक नाही. मुलं मात्र बेवारशी झालीत हे खरं. जरा शांत हो मना. आजवर आईनं तुझं काय कमी केलं रे? कुठली कमतरता भासू दिली तुला? वयाची पंचेचाळीशी आल्यावर तिनं दुसऱ्या लग्नाचा विचार बोलून दाखवल्याबरोबर तू पिसाळलास. तिनं केलेल्या सगळ्या कष्टावर, त्यागावर बोळा फिरवलास. तुम्ही मुलं जराही आईवडिलांना समजून कसे घेत नाही रे? तुम्हाला प्रेम हवं, सुरक्षितता हवी, घर हवं, आधार हवा आणि त्यासाठी दुसऱ्यांनी जन्मभर सोसत राहायचं, त्याग करत राहायचं. मना, अरे तू शहाणा मुलगा आहेस, नीट शांत मनानं विचार कर. मुलांनी शहाणं असायलाच हवं, पण आईवडिलांनी केव्हा तरी शहाणपणानं विवेकी वागावं असं कुणाच्याच मनात येत नाही. मना, तू काय बोलतोयस कळतंय रे तुला? होय, म्हणून तर बोलतोय. दीदी, मुलाला बाप आधारासाठी हवा असतो, पण आई ती त्याचं सर्वस्व असते. ती कशीही असो, ती फक्त त्याची असते, हक्काची, मायेची. तीच त्याच्या जगण्यातलं सामर्थ्य असते. ती शक्तीच जर तुम्ही काढून घेतलीत. दीदी, मी नाही सांगू शकत तिच्या जाण्यानं मी काय गमावणार आहे ते.
अरे वेड्या, पण आई जाते कुठं? तुझी आई तुझीच. खोटं आहे ते. तुम्ही प्लीज मला फसवू तरी नका. तेवढा लहान नाही मी आता. आईचं दुसरं लग्न होणं म्हणजेच आई दुसऱ्याची होणं. आई माझी असली तरी तो सावत्र बाप माझा नसेल आणि मी त्याचा कुणीही नसेल. का का त्यानं माझ्यावर प्रेम करावं, मला आपलं मानावं? मनोज धुमसत होता. त्याच्या डोळ्यात अंगार पेटला होता. शब्द अग्नीच्या लोळासारखे बाहेर पडत होते. त्याच्याकडे बघायलाही मला भीती वाटत होती. मी त्याला सौम्य स्वरात म्हणाले, आज इथंच राहशील, डोकं शांत होईल, मग आपण पुढचे निर्णय घेऊ. मी शाल्मलीलाही बोलावून घेते. अजूनही तिचा निर्णय. मी काय बोलत होते इकडे त्याचं लक्षच नव्हतं. तो पूर्ण खचल्यासारखा वाटत होता, दिशा हरवलेला. रात्री त्यानं बळेबळे चार घास घशाखाली घातले. जेव म्हटल्यावर तो पानावर बसला, झोप म्हटल्यावर अंथरुणावर कलंडला. काही निर्णय घेण्याची त्याची इच्छाच संपून गेली होती. रात्री मी शाल्मलीला फोन केला. ताबडतोब निघून यायला सांगितलं. मनोजचा आधीचा त्रागा, संताप जेवढा भयंकर वाटत होता तेवढाच आत्ताचा थंडपणा आणि उदासीनता कासावीस करणारी होती. शाल्मली लवकरात लवकर म्हणजे परवा पहाटे पोचू शकणार होती. म्हणजेच अजून चोवीस तास हा विजेचा लोळ मला सांभाळून ठेवायचा होता. सकाळी चहासाठी मी मनोजला हाक मारायला गेले. पाहते तर खोलीचं दार उघडं होतं. पांघरुणाची घडी केलेली होती. कॉटवर एक चिठ्ठी ठेवली होती. दीदी, तुम्हाला न सांगता मी घर सोडून जातो आहे. तुम्ही म्हणाल या आजकालच्या मुलांना रीत नाही, कृतज्ञता तर नाहीच नाही. प्लीज गैरसमज करून घेऊ नका. मी तुमचा ऋणी आहे. खूप सोसलत माझ्यासाठी, जीव लावलात मला. तुम्ही माझ्या खऱ्या आईच आहात. माझ्या जाण्यानं तुम्हाला दुःख होईल कळतंय मला, पण क्षमा करा. शाल्मली परांजपे, चुकलो, शाल्मली बॅनर्जी नावाच्या स्त्रीचं तोंड पाहण्याचीही मला इच्छा नाही. ती एकेकाळी माझी आई होती हे माझं दुर्दैव, पण आज या क्षणाला ती माझी कुणीही नाही. मी खूप त्यागाची अपेक्षा करतो असं वाटतंय ना तुम्हाला? पण दीदी, आपले कुटुंब कशावर उभे आहेत त्यावरच ना. आईलाच केवळ नव्हे तर वडिलांनाही कुटुंबासाठी त्याग करावाच लागतो, तरच घरं उभी राहतात. त्यांच्या प्रेमावर, परस्परांवरील विश्वासावर. आमच्या घराचं काय झालं?
आईशी पटत नाही म्हणून पप्पांनी दुसरं लग्न केलं. एकाकी वाटतं म्हणून आई आता दुसऱ्या लग्नाचा विचार करते. या दोन आया आणि दोन बाप यांच्या रस्सीखेचात मी मी काय करायचं सांगा, काय करायचं मी? दोघांनी आपल्या पुढच्या आयुष्याचा विचार करून माझ्या आयुष्याच्या सुरुवातीलाच मला बेवारशी करून टाकले. ज्यांना कुटुंबाची जबाबदारी पेलता येत नाही त्यांनी लग्न करू नये आणि केलं तरी निदान माझ्यासारख्या दुर्दैवी मुलाला जन्म तरी देऊ नये. आता मला कळतं मिल्ट ऑर्गनायझेशन सारख्या संस्था का निर्माण होतात. आई बाप असून, घरदार असून, पैशा अडक्याची कमतरता नसूनही प्रेमाच्या एका स्पर्शासाठी आसुसलेली ही तरुण मुलं एकत्र येतात. त्यांना जोडणारा एकच समान धागा दुःख. आयुष्यातली मायेची पोकळी कुठेतरी हे हक्काचं नातं मिळावं म्हणून ही मुलं एकत्र येतात आणि आपापल्या दुःखाबद्दल बोलून मन हलकं करतात. होय, दुःख हलकं करायलाही त्यांना कुणी नसतं. शेवटी माणसाला माणसा वाचून नाही जगता येत. आईला पप्पांना आपलं माणूस हवं होतं ना. मला मला नसेल वाटत माझं हक्काचं कुणी असावं. काय केलं या आई नावाच्या बाईनं? हाच आदर्श आम्ही समोर ठेवायचा. कृतीतून संस्कार होतात ना. मग आमच्यावर कोणते संस्कार झालेत? हेच घर मोडायचं, स्वतःसाठी, स्वतःच्या सुखासाठी विचार करायचा तो फक्त मीचा. पायरी सोडून लिहितोय असं वाटतंय ना? माझी मनस्थिती समजून घ्या आणि मला क्षमा करा दीदी. मी घर सोडून जातो आहे. नाही नाही, मी आत्महत्या करणार नाही. मी भ्याड आहे की नाही हा प्रश्न निराळा. एकच वाटतं, ज्या आईवडिलांनी फक्त स्वतःचाच विचार केलाय त्यांच्यासाठी मी काय म्हणून जीव द्यावा? मी एक निराधार बेवारशी मुलगा आहे. हातात आयुष्याची कोरी पाटी, आता नव्यानं त्याच्यावर अक्षरं गिरवायची आहेत. काय लिहू, कुणाचं नाव? कळावे तुमचा केव्हा तरी कुणीतरी असलेला मना. पत्र वाचून मी उभी थरकले. नाही, हे होता कामा नये. हा निराधारपणा घेऊन मना कुठे जाईल, कसा जगेल? चांगल्या कुटुंबातला एक चांगला मुलगा, सगळं असूनही सारं काही गमावल्याच्या जाणीवेनं हताश झालेला. याचं भवितव्य काय? त्याला जन्म देणाऱ्यांची काहीच काही जबाबदारी नाही का? की जन्म देणं ही फक्त एक कृती असते, त्याग वगैरे सगळं थोतांडच. मुलांना घडवणं, त्यांना चांगलं भविष्य देणं हे आपलं कर्तव्य आहे. ते जर आपण करत नसू, फक्त आपल्या सुखाचा आपण विचार करत असू, तर मना म्हणतो तसं आपल्याला आईबाप होण्याचा नैतिक अधिकारच काय?
मी स्वतःशीच काही निश्चय केला. आता आईच्या भूमिकेतून मला भराभरा निर्णय घेणं आवश्यक होतं. वृत्तपत्रात देण्यासाठी मी एक जाहिरात लिहून काढली. प्रिय चिरंजीव मना, तुझ्या कोऱ्या पाटीवर दीदी ही अक्षरं काढ आणि ताबडतोब निघून ये. मी तुझी वाट पाहते. तुझी फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड दीदी आई.